तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Bharatiya Janata पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक 20 एप्रिल रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये जिल्हा भाजप अध्यक्ष सचिन बापू देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. ह्या बैठकीमध्ये जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुकाध्यक्ष पदाची निवड करण्यात आली. जळगाव जामोद ग्रामीण तालुका अध्यक्षपदी पिंपळगाव काळे येथील भाजपाचे धडाडीचे कार्यकर्ते संजय पांडव यांची, तर संग्रामपूर तालुका अध्यक्षपदी भाऊराव पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे आमदार संजय कुटे यांनी अभिनंदन करून त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली आणि भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. जळगाव जामोद शहर अध्यक्षपदी कैलास पाटील यांची फेरनिवड करण्यात आली आहे. या बैठकीला आमदार संजय कुटे, जिल्हा भाजपाध्यक्ष सचिन देशमुख यांच्यासह बंडूभाऊ पाटील, राजीव गांधी, लोकेश राठी, प्रकाश वाघ, विधानसभा अध्यक्ष गजानन सरोदे, गुणवंत कपले, निलेश शर्मा, परीक्षित ठाकरे, मनोज राठी, पंजाबराव पाटील यांच्यासह भाजपाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.